नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील होळकरवाडीत घरफोडी, टेरेस मार्गे एक लाख सदुसष्ट हजारांचे दागिने लंपास. घर बंद करून बाहेर गेलेल्या कुटुंबाचा गैरफायदा घेत अज्ञात चोरट्याने टेरेस मार्गे घरात प्रवेश करून सोन्याचांदीच्या दागिन्यांची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना होळकरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते रात्री दहा या वेळेत घडली. फिर्यादी वय तेहतीस वर्षे, राहणार होळकरवाडी यांनी घराला कुलूप लावून कुटुंबासह काही वेळासाठी बाहेर गेले असता अज्ञात चोरट्याने घराच्या टेरेसवरील दरवाजाचा कडी कोयंडा उघडून आत प्रवेश केला. त्यानंतर दुसऱ्या मजल्यावरील बेडरूमचा दरवाजाही कशाच्या तरी साह्याने उचकटून उघडण्यात आला. बेडरूममधील लाकडी वॉर्ड्रोबच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले सोन्याचांदीचे दागिने चोरट्याने लंपास केले. चोरलेल्या दागिन्यांची किंमत अंदाजे एक लाख सदुसष्ट हजार रुपये इतकी असल्याचे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपीविरुद्ध घरफोडी व चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच फुरसुंगी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी धावून गेले. घराचा पंचनामा करून चोरीला गेलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची यादी तयार करण्यात आली. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे, संशयित हालचाली, पूर्व इतिहास असलेल्या गुन्हेगारांची माहिती यांचा तपास पोलीस घेत आहेत. अज्ञात आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोरसोबत Thalak ghadamod.